नमस्कार, मी माधवी. लोटस ब्लाऊज शिलाईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला ब्लाऊज कसे शिवलेले आहेत ती दाखवणार आहे. ही काठपदर साडीचा ब्लाऊज आहे आणि ह्याची फिनिशिंग बघा, एकदम छान आलेली आहे. आणि याचा डिझाईनचा गळा आहे. साडीचेच मी लटकन लावलेले आहेत. ही पिवळा ब्लाऊज, ही गोल्डन चौकोनी गळा अशा पद्धतीने काढलाय. तुम्ही बघू शकता फिनिशिंग एकदम छान आली, करेक्ट आली. ह्याचा सुद्धा मी चौकोनी गळा काढलाय. आणि ह्या दोन्हीचे गोल गळे काढलेले. मी तुम्हाला माझ्या सहा ब्लाऊजचं कलेक्शन दाखवलेलं आहे. तर ही सहा ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भरभरून सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.